महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
6 डिसेंबर 2024 रोजी भर रस्त्यात नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनीसोबत गैरवर्तन केल्याप्रकरणी आरोपीवर नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र आरोपी फरार होता. समाज माध्यमातून आणि महाराष्ट्र टुडेच्या बातमीमुळे शहरातून तीव्र प्रतिक्रिया आल्याने जिल्हा पोलिसांनी तपासणी चक्रे जलद फिरवून आरोपी मोहम्मद असलम मोहम्मद सलीम याला परळी तालुक्यातील धर्मापुरी येथून ताब्यात घेऊन अटक केली. ही कारवाई अतिरिक्त पोलीस अधीक्षक यशवंत काळे, पोलीस उपअधीक्षक दिनकर डंबाळे, पोलीस निरीक्षक चिंतांबर कामठेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विशाल गायकवाड, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.